मनसे जिथे दोनशे तिथे मनसे, फूट सुपारी घ्या सुपारी, जिथे दोनशे तिथे मनसे.
तर दोन्ही गटांकडून एकमेकांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. ठाकरे गट आणि मनसेचे कार्यकर्ते एकमेकांच्या समोर आले.
शिवसेना, मनसे आणि ठाकरे गट क्रांती चौकामध्ये आपल्याला समोरासमोर आलेला पाहायला मिळाला आणि त्यानंतर काही काळ गोंधळाचं वातावरण या ठिकाणी होतं. आत्ता देखील आपण पाहतोय की दुसऱ्या बाजूनं शिवसेना म्हणजेच शिंदेची सेना यांचे देखील कार्यकर्ते दुसऱ्या बाजूनं या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. दृश्य क्रांती चौकातली आहेत.
धन्यवाद कृष्णा या दृश्यांबद्दल, या माहितीबद्दल. तर क्रांती चौकातली ही दृश्य आहेत. सध्या ठाकरे गटाचे नेते आणि मनसेचे नेते आमने